या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय TIT 2025 या ठिकाणी थर्ड फेजची परीक्षा होते आहे. मे जून मध्ये पेपर होईल असं आपल्याला या ठिकाणी अधिकृतरित्या समजलेलं आहे. Abhyas Katta ॲप आहे, नवीन बॅच या ठिकाणी सुरू केली आहे. बॅच रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची आहे, म्हणजे तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला 1000 पेक्षा जास्त लेक्चर तुमच्या सिलेबसशी निगडीत ते त्या ठिकाणी ओपन होतील आणि पुढचे live session plus recorded session तुम्हाला भेटतील Abhyas Katta ॲपवर. ज्यांना बॅच हवी आहे, नवीन जॉईन व्हायचं आहे, ते ॲप डाउनलोड करू शकतात. काही अडचण आली या नंबरला मेसेज करू शकतात, लिंक मागवू शकतात. फास्ट ट्रॅक बॅच आहे, एक 3 महिन्याचा कालावधी ठेवलाय आपण. काही दिवसानंतर तुम्ही कमी दिवस राहिले समजा परीक्षा डिक्लेअर झाली, 2 महिन्याचा कालावधी सुद्धा याच्यात असेल. आधीचे सगळे लेक्चर भेटतील, इंग्लिशच्या, मराठीच्या, जीकेच्या, त्या त्या विषयाशी निगडीत विज्ञान वगैरे त्या सगळ्या नोट्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटतील आणि गणित बुद्धिमत्तेचे सगळे सेशन बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंतचे सगळे भेटतील. आजचे प्रश्न आहे ना थोडेसे तांत्रिक आहे. तांत्रिक म्हणजे काय, जे काही मानसशास्त्र अध्यापनशास्त्रासंदर्भात TIT ला प्रश्न आलेले आहे त्याच्यावर आधारित हा सराव पेपर आहे. हा काही PYQ paper नाही, लक्षात घ्या. हे सराव प्रश्न आपण बनवलेले आहेत. शिक्षण मानसशास्त्र म्हणजे काय, शैक्षणिक मानसशास्त्र असं तुम्हाला सिलेबसमध्येच विषय आहे या ठिकाणी. कशाला म्हणायचं शिक्षण मानसशास्त्र? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. विद्यार्थी शिकतायत, त्यांची विचारशक्ती, त्यांची स्मरणशक्ती, त्यांची अभिप्रेरणा, त्यांचं अध्यापन तंत्र या सगळ्याशी निगडीत असलेलं हे मानसशास्त्र. याला तंत्रज्ञान म्हणणार, याला मानसिक प्रक्रियांचा आणि शिकण्याच्या पद्धतीचा अभ्यास म्हणणार, शिस्त आणि नियमांचा अभ्यास म्हणणार, <clears throat> अध्यापनाच्या बाह्य साधनांचा अभ्यास म्हणणार. बघा, शिस्त नियम नाही, बाह्य साधनं नाही, तंत्रज्ञान नाही, विद्यार्थ्यांची मानसिक प्रक्रिया आणि शिकण्याच्या पद्धतीचा अभ्यास असं आपण शिक्षण मानसशास्त्राला म्हणतो किंवा याला शैक्षणिक मानसशास्त्र, एज्युकेशनल सायकोलॉजी असाही शब्द आहे. पुढे जातोय, थॉर्नडाईक यांनी मांडलेला प्रभावाचा नियम काय दर्शवतो? बघा, लॉ ऑफ इफेक्ट. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे, प्रत्येक प्रश्न तुम्हाला जे माहित नाही ते नोट डाऊन करू शकता तुम्ही. आणि सगळ्या विषयांना तुम्हाला चांगलं लक्ष द्यावं लागणार आहे. शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये पुनरावृत्तीचा प्रभाव बघा, पुनरावृत्ती, वारंवारता, सकारात्मक परिणाम करण्याच्या कृतीची पुनरावृत्ती. शिक्षणामध्ये केवळ बुद्धिमत्तेचा प्रभाव असतो, प्रेरणेशिवाय शिक्षण होऊ शकत नाही. प्रभावाचा नियम काय म्हणतोय थॉर्नडाईकचा? बघा, थॉर्नडाईक काय म्हणतोय, जर एखादी कृती आम्ही सकारात्मक केली किंवा समाधानकारक त्या ठिकाणी ती परिणाम देत असेल तर ती कृती वारंवार केली जाते. ज्याच्यातून काहीतरी चांगलं भेटतंय ना ती पुन्हा पुन्हा केलं जातं. ज्याच्यातून चांगले इफेक्ट नाही होते ना ते आम्ही करत नाही. म्हणजे सकारात्मक परिणाम करणाऱ्या ज्या कृती असतात त्यांची पुनरावृत्ती होत असते, याचा आम्ही शिक्षणामध्ये वापर करून घेतो.
2 नंबरचं उत्तर थॉर्नडाईकचा प्रभावाचा नियम आम्हाला माहित असला पाहिजे. पियाजे यांच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार 7 ते 11 वर्षीय वयोगटातील मुलं कोणत्या टप्प्यात असतात? बघा, 7 ते 11 वर्षीय वयोगट आहे, पियाजे यांचा सिद्धांत आहे, संज्ञानात्मक विकास सिद्धांत आहे. संवेदन गती टप्पा, पूर्व संकल्पनात्मक टप्पा, ठोस संकल्पनात्मक टप्पा आणि औपचारिक संकल्पनात्मक टप्पा. इंटरेस्टिंग आहे. पियाजे यांची संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत, 7 ते 11 वर्षे वयोगट, ती मुलं कोणत्या टप्प्यात? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या टप्प्यातली मुलं आहे ना तर्कशुद्ध विचार करायला शिकतात 7 ते 11, आणि हे ठोस संकल्पनांवर आधारित असतात हे विचार. काय म्हणतात याला? ठोस संकल्पनात्मक टप्पा असं म्हटलं जातं त्याला, कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज असं म्हटलं जातं. बघा, 7 ते 11 वयोगट, 7 ते 11 म्हणजे काय? दुसरी पासून ते चौथी पर्यंतची मुलं थोडक्यात. ओके, तिसरी पासूनची म्हणू आपण, 5 6 म्हणजे दुसरी ते चौथी पर्यंतची मुले. ठोस संकल्पनात्मक टप्पा म्हणजे जास्त बारीक ते बघत नाही, वरवरच्या गोष्टींवरून त्या ठिकाणी निष्कर्ष काढतात. खालीलपैकी प्रेरणेशी संबंधित संकल्पना कोणती? अनुकरण, इमिटेशन, सशर्त प्रतिक्रिया, अभिप्रेरणा, आत्मप्रतिबिंब. प्रेरणेशी संबंधित संकल्पना तुम्हाला विचारली आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणती? तर अभिप्रेरणा आपण ज्याला म्हणतोय. आता अभिप्रेरणा म्हणजे काय? मोटिवेशन म्हणजे काय? हा शब्द आपण अनेक वेळा वापरतो की मोटिवेशन. अभिप्रेरणेची तुम्ही वैज्ञानिक व्याख्या जर बघितली, व्यक्तीला कोणतंही कार्य करण्यासाठी प्रेरित करणारा अंतर्गत किंवा बाह्य घटक जो आहे त्याला आम्ही मोटिवेशन म्हणतो. तुम्ही अभ्यास करताय, तुम्हाला कळलं अरे 2 महिन्यानंतर परीक्षा आहे, हा एक तुमचं मोटिवेशन झालं ते एक. ओके, ते तुमचं मोटिवेशन झालं, ते बाह्यमध्ये येईल की अंतर्गतमध्ये येईल तुम्ही सांगा. झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट ZPD ही संकल्पना कोणी मांडली? बघा, झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट, थोडे नवीन नवीन मुद्दे तुम्हाला वाटतील पण महत्वाचे. स्किनर, पियाजे, वायगॉट्सी, विल्यम जेम्स, आपण या सगळ्यांचे उपपत्ते वगैरे बघितलेले आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मला उत्तर पाहिजे. काय, कोणाची? लेव व्हायगॉट्स्की यांची ही झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट नावाची संकल्पना आहे, ZPD. काय म्हटलं या संकल्पनेमध्ये? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुलांना योग्य मार्गदर्शन जर दिले ना तर ती त्यांच्या स्वतःच्या पातळीपेक्षा जास्त शिकू शकतात. चांगलं गायडन्स भेटलं ना, आपल्या क्षमतेपेक्षा जास्त कार्य मुलं करू शकतात, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय आपण.
स्किनर यांनी मांडलेली शिकण्याची कोणती पद्धत प्रसिद्ध आहे? बघा, स्किनरची कोणती उपपत्ती आहे, पद्धती आहे? स्किनर आपण वारंवार बघितलेला आहे, तुमचं डीएड झालेलं आहे. शिकण्याची पद्धत, क्लासिकल कंडिशनिंग, ऑपरेंट कंडिशनिंग, सामाजिक शिकण्याची पद्धत, प्रकट शिकण्याची पद्धत, स्किनर यांची शिकण्याची पद्धती, अध्ययन उपपत्ती म्हणूया आपण त्याला. 6 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बळकटीकरणाच्या मदतीने वर्तन नियंत्रित करता येतं असं स्किनरचं म्हणणं आहे. बळकटीकरण, ऑपरेंट कंडिशनिंग ही पद्धत स्किनरने मांडलेली आहे. बघा, ऑपरेंट कंडिशनिंग, सकारात्मक बळकटीकरण म्हणजे काय? मग पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? बघा, सकारात्मक बळकटीकरण आता आपण बघितलं वरती स्किनर, एखादी वर्तणूक सुधारण्यासाठी शिक्षा देणे, बक्षीस देऊन ती वाढवणे, एखादं वर्तणूक त्याने केली आहे, चुकीच्या वर्तनाची अनदेखी करणे, शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये स्वाभाविक बदल करणे. बघा, सकारात्मक बळकटीकरण कशाला म्हणणार तुम्ही? पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट कशाला म्हणणार? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, इंटरेस्टिंग आहे. बळकटीकरण करायचं, एखादी चांगली वर्तणूक आहे त्याला जर बक्षीस भेटलं तर ते चांगलं वर्तन करण्याची शक्यता वाढत जाते. एखाद्या विद्यार्थ्याने चांगले गुण मिळवले, एखाद्याने खेळामध्ये चांगली कामगिरी केली, त्याला बक्षीस भेटतंय, तो अधिक मोटिव्हेट होतो आहे. लक्षात घ्या. IQ म्हणजे काय? IQ कशाला म्हणतो? बुद्धिमत्तेची पातळी मोजणारं प्रमाण, व्यक्तीचे भावनिक स्वास्थ्य मोजणारं प्रमाण, अध्ययन विकास ओळखणारं प्रमाण. अरे विकार म्हटलंय, विकार तर विकार, व्यक्तीच्या प्रेरणेचा अभ्यास. IQ म्हणजे काय? इंटेलिजंट क्वेश्चन असं आपण त्याला म्हणतो. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओके, व्यक्तीच्या संज्ञात्मक क्षमतेचं मोजमाप करतोय. संज्ञात्मक क्षमता म्हणजे बुद्धिमत्तेची पातळी, कोण किती हुशार आहे, IQ सांगतो. ओके, पुढे बांधवांच्या किंवा समवयस्कांच्या प्रभावामुळे होणारे शिकणे कोणत्या सिद्धांताशी संबंधित? बघा, म्हणजे आपले जे सहकारी असतात, आपले जे मित्र असतात, आपले सोबती असतात, यांच्यामुळे आपण जे शिकतोय त्याला आम्ही काय म्हणतोय? संज्ञानात्मक विकास, सामाजिक शिकण्याचा सिद्धांत, प्रेरणेसंबंधीचा सिद्धांत, वर्तनात्मक सिद्धांत. बांधवांच्या किंवा समवयस्कांच्या प्रभावामुळे जे काही शिकणं होतंय. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, इंटरेस्टिंग आहे. म्हणजे निरीक्षण आणि अनुकरणातून आम्ही शिकतो असं एका शास्त्रज्ञाने म्हटलंय. बांडुरा असं त्याचं नाव आहे, बांडुरा, बंडुरा, बांडुरा असं तुम्ही बघता. अनुकरण करतोय ना समवयस्कांचं वगैरे. सामाजिक शिकण्याचा सिद्धांत आहे का, त्यामध्ये हे मांडलेलं आहे, बांडुरांची उत्पत्ती. इंटरेस्टिंग आहे. पुढे जातो मी. कोणता घटक आहे विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला प्रभावी बनवतोय, त्याचं शिकणं जास्त पॉवरफुल बनत आहे, चांगला शिकतो विद्यार्थी कशामुळे? शिक्षकांचं वय, विद्यार्थ्यांची शिकण्याची क्षमता आणि पर्यावरण, शाळेची इमारत, पुस्तकांचे कव्हर. बघा, शिक्षकाच्या वयाशी काही घेणं नाही का हो? पुस्तकाचं कव्हर एवढं इफेक्टिव्ह आहे का? सगळ्यात महत्वाचं आहे विद्यार्थ्याची शिकण्याची क्षमता किती आहे, पर्यावरण कसं आहे. 10 नंबरचा प्रश्न, उत्तर 2 घेऊन जातोय.
त्याची स्वतःची बौद्धिक क्षमता कशी आहे, त्याच्या भोवतालचं वातावरण कसं आहे, ते दोन्ही गोष्टी बघा, पर्यावरण आणि अनुवंश म्हणून ना आपण त्याची स्वतःची क्षमता म्हणजे अनुवंश आणि परिवेश या दोन गोष्टी इथे सगळ्यात महत्वाच्या आहे. पुढे थॉर्नडाईक यांच्या तयारीचा नियम, लॉ ऑफ रेडीनेस, शिक्षणात कोणता घटक महत्वाचा आहे बघा, थॉर्नडाईकचा तयारीचा नियम. लॉ ऑफ रेडीनेस कोणाचा आहे तुम्हाला कळालाय, थॉर्नडाईकचा आहे. काय म्हणतो? शिक्षकाचं वय, विद्यार्थ्याची शिकण्याची मानसिकदृष्ट्या तयारी, शिकवण्याचं साधन, शिक्षणासाठी दिलेला वेळ. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा काय म्हटलंय, लॉ ऑफ रेडीनेस, तो तयार आहे का, विद्यार्थी तयार आहे का? विद्यार्थी शिकण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार जर असेल, त्याला वाटत असेल स्वतःहून की अरे नाही मला हे शिकायचं आहे, हे माझ्या आवडीचं आहे, तर तो लॉ ऑफ रेडीनेस थॉर्नडाईकचा नियम आपल्यासाठी महत्वाचा ठरतो. कोणत्या मानसशास्त्रज्ञाने स्वप्रभाविता सेल्फ इफिशियन्सी ही संकल्पना मांडली? बघा, स्वप्रभाविता सेल्फ इफिशियन्सी कोणाची कन्सेप्ट आहे? बंडुरा, पियाजे, स्किनर, थॉर्नडाईक. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता इथे म्हणजे बघा, सेल्फ इफिशियन्सी म्हणजे काय, स्वप्रभाविता म्हणजे काय, स्वतःचा स्वतःवर असलेला विश्वास, मी हे करू शकतो, मी हे करेल. कोणी मांडलंय हे? ही बंडुरा यांची ही उपपत्ती आहे. पुढे जातोय, मनोवैज्ञानिक विकासाच्या टप्प्यांचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला? बघा, हा गाजलेला सिद्धांत आहे, मनोवैज्ञानिक विकासाचे टप्पे. तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. बघा, हे रेकॉर्डेड सेशन आहे, पण जेवढे लाईव्ह सेशन तुम्ही बघतायत ना तेवढेच रेकॉर्डेड सेशन बघा. रेकॉर्डेडमध्ये एकतर टाइमपास होत नाही, कमेंट्स वगैरे त्याच्यात जास्त वेळ जात नाही. नाहीतर आपण बघतो बऱ्याच जणांचे लाईव्ह लेक्चर्स बरेच शिक्षकांचे आपण तुम्ही बघत असाल, माझ्याकडूनही तसं होतं, आवाज येतोय का रे, कोण काय म्हणतंय, म्हणजे 40 मिनिटाचं सेशन असेल ना 15 मिनिटं तर त्याच्यातच जातं. इकडे तुमचा तो वेळ वाचतो, इथे बिनकामाचं बोललं जात नाही. ओके, आणि प्रॉपर वेने आपण जातोय, पटकन कमी वेळेमध्ये आपला अभ्यास होतोय. जॉन पियाजे, Erik Erikson, Sigmund Freud, B F Skinner, आणि तुमच्या वेळेनुसार तुम्हाला रेकॉर्डेड सेशन किती वेळा बघता येते आपल्या ऍपमध्ये तरी. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्यक्तीच्या विकासाचे 8 टप्पे त्यांनी सांगितले होते. कोणी? एरिक एरिक्सन यांनी. मनोवैज्ञानिक विकासाचे 8 टप्पे यांनी सांगितले होते. हा सिद्धांत एरिक्सन यांचा आहे, एरिक एरिक्सनचा. संकेत स्थूल स्मरणशक्ती, ज्याला आयकॉनिक मेमरी म्हणतोय, कोणत्या प्रकारच्या स्मरणशक्तीशी संबंधित आहे? आयकॉनिक मेमरी बघा, दृश्य माहितीच्या अल्पकालीन स्मरणशक्तीशी, ऐकण्याच्या स्मरणशक्तीशी, दीर्घकालीन स्मरणशक्ती, कार्यकारी स्मरणशक्ती, संकेत स्थूल स्मरणशक्ती कोणत्या प्रकारच्या स्मरणशक्तीशी संबंधित आहे? 14 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे.
बघा या ठिकाणी जे म्हटलेलं आहे संकेत स्थूल आयकॉनिक दृश्य माहितीची जी आम्ही अल्पकालीन स्मरणशक्ती आहे त्याच्याशी हे संबंधित आहे. बघा अल्पकालीन स्मरणशक्तीशी हे संबंधित आहे. खालीलपैकी कोणते अभिप्रेरणेचे प्रकार आहेत? बघा अभिप्रेरणा अंतर्गत आणि बाह्य, सकारात्मक आणि नकारात्मक प्रेरणा आणि प्रवृत्ती, फक्त अंतर्गत अभिप्रेरणा. अभिप्रेरणा म्हणजे काय? मोटिवेशन म्हणतो आपण त्याला. त्याचे प्रकार कोणते? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आत्ममूल्य म्हणजे आतूनच आपल्यामध्ये काय नैतिकता आहे त्याच्यावर आधारित काही बाबी असतात आणि काही बाबी मग बाहेरून कोणी किती मोटिवेट करते, कोण बक्षीस देते त्यावर काही बाबी आता अंतर हे असतात, अवलंबून असतात. म्हणजे एकतर अंतर्गत अभिप्रेरणा असू शकते किंवा बाह्य अभिप्रेरणा असू शकते. आता तुम्ही जेव्हा एखाद्या परीक्षेची तयारी करतायत किंवा तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे, काही बाहेरच्या लोकांनी मोटिवेट केल्यामुळे, शेजारी पाजारी म्हणतायत, आई वडील म्हणतायत, कोणतरी म्हणतं मित्र म्हणून मी करतोय, आणि दुसरं नाही मला स्वतःलाच करायचंय, मला स्वतःला, मला सेल्फ रिस्पेक्ट पाहिजे, स्वतःच्या आतूनच मनातूनच ते सगळं येतंय, तर ती अंतर्प्रेरणा. बाल्यावस्थेमध्ये भाषा विकास सर्वात वेगाने कोणत्या वयोगटात होतोय? बघा भाषा विकास 0 ते 2 वर्षे, 2 ते 6, 6 ते 12, 12 ते 18. भाषेचा विकास सर्वात वेगाने कधी होतोय? 16 नंबरचा प्रश्न आहे. मुलं भाषेचे मूलभूत नियम शिकतायत त्या कालावधीमध्ये 2 ते 6 वर्ष या वयोगटामध्ये तो मुख्यत्वे होतोय. सुसंगत शिक्षण ज्याला आपण कन्स्ट्रक्टिव्हिस्ट लर्निंग असं म्हणतोय, ही संकल्पना कोणता शास्त्रज्ञ मांडतोय? काय सुसंगत शिक्षण? पियाजे, वायगॉट्स्की, बँडुरा, स्किनर. बघा बरं का, सुसंगत शिक्षण कुणाची संकल्पना आहे? 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विद्यार्थी पूर्वज्ञानाच्या आधारे शिकतात असा हा शास्त्रज्ञ म्हणतोय. वायगॉट्स्की यांनी ती कन्स्ट्रक्टिव्ह लर्निंगची संकल्पना मांडली. पूर्वज्ञान तुमच्याकडे असलं पाहिजे, आधी तुमचा बेस तयार करा, पुढचा आपोआप येईल. आता बघा तुमच्यातल्या ज्या विद्यार्थ्यांनी थोडंफार शैक्षणिक मानसशास्त्राचा अभ्यास केलाय त्यांना, ज्यांनी याच्या आधी ही नावं कधीतरी पियाजे, बँडुरा, स्किनर यांचे उपपत्ते वाचले, ते लक्षात असतील नसतील काही घेणं नाही, पण वाचलंय किमान, त्यांना हे सोपं वाटेल, त्यांना हे जास्त कळण्याची शक्यता आहे. पूर्वज्ञान तेच म्हणतोय हा वायगॉट्स्की, की तुमचं पूर्वज्ञान किती आहे, तुम्ही किती आधी त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? एखादा घटक जेव्हा आपण शिकतोय, तुम्ही एखाद्या वेळेस इंग्लिशचा एखादा टॉपिक शिकायला जातात, आधी तुम्ही तो वाचलाय आणि नंतर एखादा शिक्षक तुम्हाला शिकवतोय, तुम्हाला तो चांगला कळेल. तो टॉपिक तुम्ही कधी बघितलाच नाही, तुम्हाला शिकवला जातोय, काही फायदा होणार नाही. प्रतिसादाच्या पुनरावृत्तीवर शिकण्याचा परिणाम होत असल्याचे कोणत्या सिद्धांतामध्ये सांगितलेले आहे? बघा क्लासिकल कंडिशनिंग, ऑपरेंट कंडिशनिंग, संज्ञात्मक शिकण्याचा सिद्धांत, गेस्टाल्ट सिद्धांत. प्रतिसादाच्या पुनरावृत्तीवर शिकण्याचा परिणाम काय होतोय? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. आता आपण बघितलं होतं, स्किनरने म्हटलं होतं की बळकटीकरणामुळे वर्तनाची पुनरावृत्ती होते आणि तेच इथे.
ऑपरेंट कंडिशनिंग असं आपण त्याला म्हटलं गेलेलं आहे. बळकटी पुन्हा पुन्हा जर आम्ही काही गोष्टी करतोय तर त्याचा फायदा होणार आहे. बुद्धिमत्तेची बहुस्तरीय सिद्धांत, मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी कोणता मानसशास्त्रज्ञ मांडतो आहे? बुद्धिमत्तेचा बहुस्तरीय सिद्धांत, हॉवर्ड गार्डनर, सिगमंड फ्राईड, पियाजे, थॉर्नडाईक. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, कोणी मांडला आहे? हॉवर्ड गार्डनर यांनी हा मांडलेला आहे बहुस्तरीय, आणि याच्यातही 8 टप्प्यांनी सांगितले. हा गार्डनरचा बहुस्तरीय इंटेलिजन्स सिद्धांत तुम्हाला माहीत असला पाहिजे, बुद्धिमत्तेचा सिद्धांत माहीत असला. स्केफोल्डिंग संकल्पना कोणत्या सिद्धांताशी संबंधित? बघ, स्कॅफोल्डिंग काय आहे? स्कॅफोल्डिंग संज्ञानात्मक विकास, सामाजिक सांस्कृतिक वर्तनवादी, प्रेरणा, स्केफोल्डिंग. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शिक्षक किंवा अधिक ज्ञान असलेली व्यक्ती विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढं मार्गदर्शन देते, जेणेकरून ते हळूहळू स्वयंपूर्ण शिकू शकते. स्केफोल्डिंगचं म्हणणं आहे की तुम्ही थोडासा धक्का मारा त्यांना, बस. तुमच्याकडे जास्त ज्ञान आहे ना, तुम्ही त्या विद्यार्थ्यांना शिकवतायत, ते जे आहे त्याला स्केफोल्डिंग असा शब्द या ठिकाणी आहे. त्यांनी संकल्पना मांडली ज्याच्यामध्ये झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, आपण जे वरती ZPD बघितलं ना, ते विद्यार्थी स्वतःहून शिकू शकतायत, मार्गदर्शनाशिवाय शिकू न शकणारं जे काही त्यांच्यामध्ये आहे त्याला शिक्षकांनी फक्त धक्का मारायचा, त्याला स्केफोल्डिंग म्हटलंय. स्वतःची क्षमता आहे विद्यार्थ्यांची, पण तुम्ही थोडंसं त्याला टेकू दिला ना, तो जास्त वेगाने पुढे जाणार आहे, त्याला स्केफोल्डिंग म्हटलेलं आहे. कळतंय ना स्केफोल्डिंग काय आहे? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतामध्ये या ठिकाणी हा येतोय मुद्दा. संवेदनक्षम कालावधी कोणत्या मानसशास्त्रज्ञाच्या सिद्धांताशी संबंधित आहे? सेन्सिटिव्ह पिरियड, संवेदनक्षम कालावधी, पियाजे, फ्रॉइड, मारिया मॉन्टेसरी, थॉर्नडाईक. बघा, मारिया मॉन्टेसरी, संवेदनक्षम कालावधी कोणी मांडला? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चला, कोणाचा आहे? बालकाच्या विकासाच्या काही विशिष्ट टप्प्यामध्ये ते विशिष्ट कौशल्य सहज आत्मसात करू शकतं, म्हणजे कोणत्या टप्प्यामध्ये काय हे माहीत असणं गरजेचं आहे. त्याला संवेदनक्षम कालावधी म्हणतो. म्हणजे 0 ते 6 वयोगट आहे, सगळ्यात जास्त भाषा शिकण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे 0 ते 6. पहिले 6 वर्षामध्ये खूप फास्टमध्ये भाषा शिकतात ते. पुढे 3 ते 6 तिथे सामाजिक वर्तन जे थोडं मुलांमध्ये मिसळते ते बालक, ते तिथे जास्त महत्वाचं आहे. ते तिथे त्याची शिकण्याची क्षमता जी आहे त्या ठिकाणी ती वेगळी, मुलांसोबत शिकण्याची क्षमता आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. कोणी मांडलंय? मारिया मॉन्टेसरी यांनी हे संवेदनक्षम पिरियड जे आहे ते सांगितलं. कोणत्या वयामध्ये विद्यार्थी काय शिकतोय, ते बालक काय शिकताय, कोणत्या वर्तनात्मक संकल्पनेचा उपयोग शालेय शिक्षणामध्ये चांगली वर्तणूक विकसित करण्यासाठी होतो. नकारात्मक बळकटीकरण, सकारात्मक शिक्षाबंदी, अभिप्रेरणा. मला वाटतं नावातच सोपं काम आहे. काय म्हणणार तुम्ही?
इंटरेस्टिंग आहे. बिहेवियरिझम वर्तनवादाचा सिद्धांत, त्यामध्ये हे सांगितलेलं आहे. पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट असं त्याला शब्द आहे. सकारात्मक बळकटीकरण असा शब्द आहे. म्हणजे तुम्ही गृहपाठ केलाय मग तुम्हाला शिक्षकाकडून तुमचं कौतुक होतंय, तुमचं ते वाढत जाईल ना तसं वर्तन, सकारात्मक बळकटीकरण, पॉझिटिव्ह इन्फोर्समेंट असा शब्द आहे त्यासाठी. संज्ञात्मक विसंगती संकल्पना कोणी मांडली? कॉग्निटिव्ह डिसऑनन्स असं आपण त्याला म्हणतोय. बघा, संज्ञानात्मक विसंगती, वेव, लेव, व्हायगॉट्स्की, लिओन फेस्टिंजर, बँडुरा, पियाजे. संज्ञानात्मक विसंगती. बघा 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर देता आलं पाहिजे. व्यक्तीच्या विचारसरणी, श्रद्धा किंवा वर्तन यामध्ये विरोधाभास, बघा, विरोधाभास निर्माण झाल्यास होणारी जी काही मानसिक अवस्था असते का, तिच्यासाठी हा शब्द आहे संज्ञानात्मक विसंगती. आधी काहीतरी माहिती आहे आणि आता वेगळीच माहिती भेटते, असं काही होत असेल ना तर तेव्हा फेस्टिंजर यांनी हे मांडलेलं आहे. आणि विचारामध्ये विसंगती झाली तर ती कमी करण्यासाठी आम्ही काय करू शकतो, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी विसंगती असते तीसाठी आम्हाला काय करता येईल, यावरचे मुद्दे, त्यावर चर्चा यांनी केली आहे लिओन फेस्टिंजर यांनी. गुणवत्ता शिक्षणासाठी मूल्यमापन महत्वाचं आहे. हे कोणत्या संकल्पनेशी संबंधित मूल्यमापन? आता हे जे परीक्षा वगैरे म्हणतो आम्ही, हे होत आहेत, मूल्यांकनाचा भाग आहे, मूल्यमापनाचा, इव्हॅल्युएशनचा भाग आहे. कशानुसार हे मूल्यांकन सिद्धांत, प्रायोगिक शिक्षण, सामाजिक शिकण्याचा सिद्धांत, संज्ञानात्मक विकास सिद्धांत. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, असेसमेंट किंवा इव्हॅल्युएशन आपण त्याला म्हणतोय. मग त्यामध्ये रचनात्मक मूल्यमापन असतं, संकल्पनात्मक मूल्यमापन असतं, फॉर्मेटिव्ह आणि समेटिव्ह मूल्यमापन आपण त्याला म्हणतोय. रचनात्मक म्हणजे नियमित आपण जे गृहपाठ घेतोय, चर्चासत्र घेतोय, ते रचनात्मक मूल्यांकनामध्ये जातं. आणि संकल्पनात्मक मध्ये आपण जे सहामाही चाचण्या घेतोय, फायनल परीक्षा घेतोय, त्या त्याच्यामध्ये जात आहेत. म्हणजे मूल्यांकन सिद्धांताचा हा भाग आहे, लक्षात ठेवा. पुढे जातो. शालेय शिक्षणातील बालकांचं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी शिक्षकांनी काय केलं पाहिजे? मानसिक आरोग्य सुधारायचं. फार जबरदस्त प्रश्न आहे 25च्या 25. आणि तुम्हाला असेच प्रश्न मी घेऊन येणार आहे. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन लेक्चर्स कळत जाईल. Abhyas Katta ॲपमध्ये कंटेंटमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही हे सगळे लेक्चर बघू शकता. केवळ अभ्यासावर भर द्यावा. बघा, मानसिक आरोग्य सुधारायचे, विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मानसिक स्वास्थ्य समजून घ्यावं, कठोर शिस्त लावावी, फक्त पालकांना जबाबदार धरावे. काय मानसिक आरोग्य सुधारायचं आहे. <clears throat> 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय करावं लागेल? संवाद आणि समुपदेशन करावं लागेल. विद्यार्थ्यांशी संवाद साधावा लागेल, त्यांचं मानसिक स्वास्थ्य समजून घ्यावं लागेल, त्यांना समुपदेशन करावं लागेल जर मानसिक आरोग्य सुधारायचं असेल तर. बघा, तुम्हाला ही PDF मी Abhyas Katta ॲपवर TITच्या बॅचमध्ये अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकता. थोडंसं शोधा, सगळं सापडत जाईल. TITची ही स्पेशल फास्ट ट्रॅक बॅच आहे. काही अडचण असेल हा नंबर तुम्हाला दिसतोय, Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, असं सर्च करा प्ले स्टोअरवर, त्या ठिकाणी ही नवीन फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी आहे. चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. थांबूया, धन्यवाद.